25 डिसेंबर रोजी ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी आगळ्या वेगळ्या वस्तूंनी बाजारपेठ फुलून गेली आहे. त्यामध्ये ठाण्यातील बाजारपेठेत ख्रिसमस सणासाठी अनेक ठिकाणी विविध प्रकारचे cake, Secret Santa chocolate gift hampers, chocolate bouquet इत्यादींचा साज नागरिकांसाठी उपलब्ध झाला आहे. पाचपाखाडी येथे स्वीट काउंटी या केक शॉपमध्ये अनेक आगळ्या वेगळ्या रंगांचे, चवीचे आणि आकाराचे ख्रिसमस केक बनवले आहेत. यंदा Santa strawberry chocolate cake, pineapple cake, Santa delight chocolate cake, Secret Santa magic hamper box, bento cake, flower fruit cake, Christmas tree plum cake, plum bar cake, cosmetics cake, chocolate bouquet अशा विविध प्रकारची केक ख्रिसमस सणासाठी उपलब्ध आहेत. तसेच Secret Santa magic hamper box, Christmas tree plum cake, plum bar cake, Secret Santa chocolate bouquet आणि इतर अनेक प्रकारच्या भेटवस्तू देखील उपलब्ध आहेत. या केकची किंमत 225 ते 799 पर्यंत ग्राहकांच्या मागणीप्रमाणे बनवून देण्यात येण्यात आहेत. या केकची किंमत 225 रुपये ते 799 रुपयांपर्यंत आहे. शिवाय ग्राहकांच्या मागणीप्रमाणे इथे केक बनवून दिले जाणार असून आगळ्या वेगळ्या केकने नागरिकांचे लक्ष वेधलं आहे. तसेच यंदा केकवरील 18% GST कमी झाल्यामुळे सर्व प्रोडक्टची कॉस्टिंग कमी झाली असल्याची माहिती महिला व्यावसायिकांनी दिली आहे.
नमस्कार. स्वीट काउंटीमध्ये आपण न्यू कलेक्शन तुम्हाला क्रिसमससाठी स्पेशली आहे. छोटे बेंटो केक्समध्ये पण न्यू लॉन्च केलेलं आहे, प्लस न्यू फ्लेवर्स आहे.
कोणकोणते फ्लेवर्स क्रिसमससाठी अवेलेबल आहेत?
क्रिसमससाठी स्पेशली किड्ससाठी चॉकलेट जास्त करून असतो, चॉकलेट आहे, बट सीझन वाईज तुम्हाला स्ट्रॉबेरी अप्रतिम मिळणार आहे खायला. फ्युजन फ्लोरल आहे, जे न्यू चार फ्लेवर्समध्ये मिळणार वेगळे वेगळे, म्हणजे एका फॅमिलीमध्ये चार टेस्ट वेगळ्या होऊन जाईल. अँड टू टायरमध्ये जे किड्सला जास्त आवडतो, आता हल्ली ट्रेंड आहे, ते अगदी अर्धा किलोमध्ये आम्ही आपण बनवलेले आहे पूर्ण. त्याच्यानंतर बऱ्याच तुम्हाला कलेक्शन मिळणार. 1 किलोमध्ये कस्टमाइज तरी आपल्याकडे अवेलेबल असतो, प्लस अर्धा किलोमध्ये सुद्धा कस्टमाइज आम्ही आता बनवतो. आणि बेंटोमध्ये आलेला आहे, जे छोटा पोर्शनमध्ये ज्यांना हवेला हवे असतो फॅमिलीला, तर त्यांच्यासाठी दोन लोकांना सफिशियंट होईल असे पोर्शनमध्ये आपण केलेलं आहे. 200 ग्रामपर्यंत तुम्हाला ते जातं. बेक चीज तर वगैरे आहे भरपूर कलेक्शनमध्ये.
लॉन्चिंगमध्ये बॉम्बेलिनो मिळणार आहे, ते तीन फ्लेवर्समध्ये. न्यूटेला आहे, सिनेमन फ्लेवर आहे अँड बिस्कॉफ आहे. ट्रेसलिचीजमध्ये न्यू कलेक्शन मिळणार आहे, classic and Biscoff pure chocolate. तसंच जार आहे, न्यूटेला बास्केट आहे, न्यूटेला बॉक्स आहे अँड बिस्कॉफमध्ये आहे. तुम्हाला सेम इन्ग्रेडियंट्स आहे, तुम्हाला स्ट्रॉबेरीमध्ये पण मिळणार. आता स्टॉक आउट आहे. मध्ये न्यू कलेक्शन आहे, न्यूटेला आहे, बटरमध्ये मिळणार आणि स्पेशली आल्मंडमध्ये. हे कुठेच तुम्हाला कलेक्शन मिळणार नाही. आल्मंड आणि न्यूटेला फक्त आपणच ठेवतो त्यात. स्पेशली प्लम केक आहे. आपण प्लम केक कस्टमाइज सुद्धा बनवून देतो. कोणाला छोटा पोर्शन हवे, आता जसं की मोठे लॉटमध्ये जातो, छोटा पोर्शन हवे, तसंही आपण हवे तर बनवून देतो. प्लम केकमध्ये ट्री थोडासा लुकसाठी दिलेली आहे, tree style and bar portion आहे, बार्समध्ये आहे आणि चॉकलेट्समध्ये न्यू आयटम लॉन्च केलेला आहे आपण, बॉक्स केलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला चॉकलेट्स, ब्राउनी अँड मफिन मिळणार आहे. Depend on design, depend on box. Secret सेंटरसाठी तुम्हाला बुकेज पण मिळतील तुम्हाला. व्हेरायटी स्टार्टिंग कॉस्ट 600 पासून आहे. अजून छोटा हँड बुके सुद्धा आहे, ते सुद्धा तुम्हाला 275 पासून चालू आहे, 245 स्टार्टिंग आहे. हे स्मॉल स्मॉल पोर्शन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. प्राइसिंग म्हटलं गेलं तर तुम्हाला एकदम रिझनेबल प्राइसमध्ये स्टार्ट केलेलं आहे 335 पासनं हाफ kg आणि छोटा पोर्शन सुद्धा हवे तर अगदी 225 असंही आपण स्टार्ट केलेले आहे. 18% GST कमी झाल्यामुळे कॉस्टिंग खूप कमी झालं आहे. बेस्ट क्वालिटी आणि रिझनेबल प्राईसमध्ये मिळते आता. इन्स्टंटली तुम्हाला कस्टमाइज केक बनवून मिळतं. तुम्हाला ॲनिव्हर्सरी आहे, बर्थडे आहे, रिंग सेरेमनी आहे, बेबी शॉवर आहे, तुम्हाला जे रेंजमध्ये कसंही डिझाईन हवे, कॉस्टिंग आणि कॉस्टिंगमध्ये बसून स्पेशली देतो आपण विथ डिझाईन. 9699811911. ऑनलाईनमध्ये आपल्याला स्विगी, झोमॅटोवरती अवेलेबल आहे आणि तुम्ही अगदी आम्हाला फोन केला तर आम्ही we fast, आम्ही स्वतःसुद्धा डिलिव्हरी करतो आपण पर्सनली. जसं कस्टमर आहे कन्व्हिनियंटप्रमाणे आपण तसं करू. Merry Christmas to all.